आपण जे पारंपरिक करत होतो नाही वडिलांनी केली म्हणून आपण केली, याच्यात लई मोठ्या सुधारणा आहे. किंवा मधल्या काळामध्ये समजा आपण डायरेक्ट शेणा वावरात टाका, ओटी पडली का डायरेक्ट वावरात टाक, त्याच्यामुळे ज्या अडचणी झाल्या तर त्या सगळ्या अशाच आहेत. लई गोरे सर तयार व्हायला पाहिजे आणि लई हे सगळं व्हायला पाहिजे. प्रत्येक गावात एक झालं पाहिजे, प्रत्येक बांधावर एक झालं पाहिजे. नाही हे शेजाऱ्यांचं ऐकतील ना, शेजारी तसं कसं ऐकणार आहे? नुसतं एक तर त्याला अपुरे पडतात हे सगळं पा सांगताना. गावात तर एक व्हायला पाहिजे, पण लोक ऐकणार नाही, त्याला लई उत्क्रांती व्हावं लागेल भली मोठी. माझं नाव संजय शिवाजी आहेर, राहणार घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. साधारण म्हणजे ऐंशी नव्वद ऐंशी पंच्याऐंशीपासून शेती पाहतोय, पण शेतीतला जो अनुभव होणारा उत्पादन खर्च जास्त, त्या मानाने उत्पादन मिळणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी ज झाल्या होत्या. साधारण शेतीमध्ये आम्ही डाळिंब घेतो, पेरू घेतो आहे, ऊस घेतो आहे, दा कांदा घेतो आहे, ड्रॅगन फ्रूट घेतो आहे, केसर आंबा आहे माझ्याकडे चारशे झाडं, परत जांभळाची दोन झाडं आहे याच्या कडेला आलेली, शेवगा आहे, मका आहे. मला असं वाटतं म्हणजे त्याच्यामध्ये जे मायक्रोन्युट्रिएंटची जी डिफिशियन्सी आहे ती भरून काढतं आपलं हे अवेना न्यूट्रिमिक्सचं स्लरी. आणि त्याच्यानंतर मग ती मला शेती परवडायला लागली, कारण मी हे टाकल्यानंतर माझ्या कांद्याला आहे ना, मी वॉटर सोल्युबल साधारण तीन एकरला शंभर किलो टाकला असेल, बाकीचं काही नाही टाकतं मला कांदा साधारण सातशे गोण ते सहाशे गोण तीन एकरमध्ये मिळाले. कांद्याच्या साईज, कलर ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या. ह्या सगळ्या गडबडीमध्ये मी कांदा लावल्यानंतर गोरे सरांचं मी ते अवेना न्यूट्रिमिक्स कसं वापरायचं हे बघितल्यानंतर मी सहज सोडून बघितलं तर मला एवढे सुंदर असे रिझल्ट मिळाले का माझ्या कांद्याच्या जवळजवळ अठरा ते वीस वीस पाथी झाल्या अशा जाड अंगठेवाणी, आणि ती मुळी साधारण कांद्याची वीस ते बावीस सेंटीमीटर झाली. कांदा काढला तर कांद्याचा कलर वगैरे एकदम सुंदर आहे आणि कमी खर्चामध्ये आलं. त्याच्यामुळं मग कांद्याचं उत्पन्न आल्यानंतर मग कांद्याला सोडत असताना मी माझं ड्रॅगन फ्रूट आहे साधारण सहा गुंठे शंभर फुले, तर ड्रॅगन फ्रूट मी साधारण सतराला लावलेलं, पण सतराला लावेपर्यंत माझी त्याची उंची वगैरे वाढली नव्हती, पण ह्या यांनी टाकल्या उंची एवढी सुंदर वाढली का विचारू नका. मग हे करीत असताना माझ्याकडे चारशे झाडं केसरची आहेत, तर केसरला आंबा यायचा कधी यायचा नाही, पण हे चालू केल्यानंतर आंबा बिंबा भन्नाट आला, साठ आंबा साठ जाळी मला निघली, म्हणजे एवढा खुश का. आणि आंब्याची गोडी एवढी अतूट आहे, आवीट आहे, म्हणजे सांगण्यासारखंच नाही तुम्हाला, म्हणजे ती तुम्ही वर्णन करण्यासारखंच नाही, एवढंच गोड लागत होतं, साखरच. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं दोन झाडं आता जांभळाची, तुम्ही जांभळ खाल्ल्यानंतर पाहशाल का जांभळसुद्धा एवढं सुंदर झालं ना, एकदम गोड.
काय तेव्हा मग ह्या सगळ्या गोष्टी अवेना नायट्रोसमुळं मला मिळाल्या, शेती करूशी वाटली. आणि गोरे सरांचं पाहून नंतर मी डाळिंब लावले ज्या फेब्रुवारीमध्ये, पण मला त्यांचं ते मी काही ट्रेनिंगचे हे घेतले, मला ते दिसत नव्हतं माझ्या जुन्या मोबाईलमध्ये. मग मी पंचावन्न हजाराचा साधारण एक ॲपोचा फोन घेतला, बारा की काही म्हणतात त्याला, मला लक्षात नाही. पन्नास हजार घेऊन ते पाच वर्ष मग त्याच्यातून मला अजून सुंदर असं नाही, मी शेती थांबावाशी वाटत होती, कारण उत्पादन खर्चच निघत नव्हता. असा अनुभव आहे सगळा. आणि नोव्हेंबरमध्ये मला त्यांचा एक व्हिडिओ बघायला मिळाला अवेना नायट्रोमिक्स स्लरी. मी म्हणलं होतं का नाही होतं मला माहीत नाही, म्हणून मी आपलं चला म्हणलं बावीसशे रुपये एकदा काय टाकून पाहू, पंचवीसशे रुपये असं करून मग मी हे केलं, पण रिझल्ट चांगले आले. स्लरीचे फायदे मला जे दिसले. आणि याच्यापूर्वी मी दोन हजार नऊपासून अठरापर्यंत डाळिंब केले होते, त्याच्यातले माझ्या ज्या चुका आहेत हे सगळं बघितल्यावर मला कळलं तर माझीच घोडचूक झालेली की बाबा मी शेणखत डायरेक्ट वावरात टाकली, अमकं केलं, मी पैसे मिळत राहिले आणि मग बाकीच्या गोष्टीचा विचार नाही केला. मग हे सरांचं ट्रेनिंग पाहून आता मग मी माझा गांडूळ खताचा प्रोजेक्ट मी तो तुम्हाला दाखवतो. मग गांडूळ प्रक्रिया करून मग मी हे सगळे जैविक वगैरे वापरून त्यांचं ते खत कसं तयार करायचं, म्हणजे गांडूळ खतावर काय काय टाकायचं हे त्यांच्याकडून थोडं थोडं ऐकून मग आपलं थोडं थोडं टाकायचं. तर माझी मका आहे स्वीट कॉर्न, आता हे असं दांड आहे, बावीस दोन मेची लागवड आहे, असं दांड आहे बा. आपण जे पारंपरिक करत होतो नाही वडिलांनी केली म्हणून आपण केली, याच्यात लई मोठ्या सुधारणा आहे. किंवा मधल्या काळामध्ये समजा आपण डायरेक्ट शेणा वावरात टाका, ओटी पडली का डायरेक्ट वावरात टाक, त्याच्यामुळे ज्या अडचणी झाल्या तर त्या सगळ्या अशाच आहेत. लई गोरे सर तयार व्हायला पाहिजे आणि लई हे सगळं व्हायला पाहिजे, प्रत्येक गावात एक झालं पाहिजे, प्रत्येक बांधावर एक झालं पाहिजे. नाही हे शेजाऱ्यांचं ऐकतील ना, शेजारी तसं कसं ऐकणार आहे, नुसतं एक सर त्याला अपुरे पडतात हे सगळं पा सांगताना. गावात तर एक व्हायला पाहिजे, पण लोक ऐकणार नाही, त्याला लई उत्क्रांती व्हावं लागेल भली मोठी. तरुणांनी शिकूनच ट्रेनिंग घेऊनच शेती केली पाहिजे. जसं तुम्ही अभ्यास करता एखाद्या गोष्टीचा, तसं शेती आहे का अभ्यास आहे. पारंपरिक घरची आहे शेती म्हणून करण्यात काही मजा नाही. उत्पादन वाढलं, साईज वाढल्या, फळाची साईज वाढली, उत्पादन वाढलं आणि उत्पादन खर्च कमी झाला. सगळ्यात मोठा उत्पादन खर्च कमी झाला. झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढली, सगळ्यात मोठा फायदा. हां, आणि खतं कमी द्यावं लागतील किंवा दिली नाही तरी तुम्ही जैविक वापरलं किंवा गांडूळ खत वापरलं तर केमिकल टाकावं लागणार ना, असं मला वाटतं माझ्या सहा सात महिन्यात.
आठवड्याला सात लिटर सोडले एकरी कांद्याला आणि याला मी आता आठवड्याला पाच एक तीन लिटर सोडतो. हे क्षेत्र थोडं कमी आहे, पण एकरी सात लिटर आठवड्याला सोडतो. ते असं आता सरांचं ट्रेनिंग घेतल्यामुळे त्यांनी ते असं शेंडा स्टॉपिंग वगैरे सांगितलेलं जे आहे का नाही, झाडं एवढे सुंदर झाले की ते काय त्याच्यातून गेल्यावर मन हटत नाही बाहेर जायला हे. आणि मग त्यांनी मग ते पंधरा दिवसाचं जे आमोशा पौर्णिमेचं जे सांगितलं ते करायचं, ह्या सगळ्या गोष्टी करायचं, आठवड्याला हे सोडायचं, महिन्याला काय खत सोडायचं, बारका, त्या सगळ्या गोष्टीमुळं मग ते जोरात आहे, उत्साह वाढतो माणसाचा.